हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of C I B I L. C I B I एलमध्ये सी म्हणजे क्रेडिट, I म्हणजे इन्फॉर्मेशन, बी म्हणजे ब्युरो, दुसरा आय म्हणजे इंडिया आणि एल म्हणजे लिमिटेड होत आहे. असे सी I B I एलचा full form Central Information Bureau India Limited होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.